नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय खमंग पौष्टिक ओट्सचा चिवडा. ओट्समध्ये प्रोटीनची मात्रा तर जास्त असतेच, शिवाय फायबरही भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, सारखं सारखं खावंसं वाटत नाही, पचनक्रिया सुधारते आणि मग आपोआपच आपलं वजन नियंत्रणात राहतं. आणि आपण हा चिवडा करण्यासाठी जे जिन्नस वापरलेत ना, त्यामुळे हा चिवडा आणखीनच पौष्टिक झाला आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, खमंग पौष्टिक ओट्सचा चिवडा. ओट्सचा खमंग चिवडा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोनशे ग्रॅम ओट्स घ्यायचेत. मी इथे सफोला ओट्स वापरलेत, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेले कोणतेही ओट्स वापरू शकता. ओट्सच्या निम्मे म्हणजे शंभर ग्रॅम आपल्याला जाड पोहे घ्यायचेत. आपण रोज कांदे पोहे करतो ना, तेच पोहे आपल्याला इथे वापरायचेत, किंवा तुमच्याकडे जर चिवड्याचे कोणतेही पोहे उपलब्ध असतील ना, ते वापरले तरी काहीच हरकत नाही. आता चिवड्यासाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागते ते आपण सविस्तरपणे पाहूया. मूठभर शेंगदाणे, मूठभर सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, मूठभर डाळ म्हणजेच फुटाणा डाळ, दहा बदामाचे पातळ काप, दहा काजूंच्या पाकळ्या, दोन चमचे मगजबी, दोन चमचे सूर्यफुलाच्या बिया, दोन चमचे भोपळ्याच्या बिया, दोन चमचे पिवळे मनुके, चार तिखट हिरव्या मिरच्यांचे उभे काप, अर्धी वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे. तसं पाहायला गेलं तर चिवड्यासाठी फक्त शेंगदाणे, खोबरं, फुटाणा डाळ, कढीपत्ता, मिरची एवढेच जिन्नस आवश्यक आहेत, परंतु आपला चिवडा जास्तीत जास्त पौष्टिक व्हावा म्हणून आपण हे इतर सगळे जास्तीचे जिन्नस वापरतोय. तुमच्याकडे जेवढे जिन्नस उपलब्ध असतील तेवढे वापरा, किंवा यापेक्षा जर वेगळं काही वापरायचं असेल तर ते देखील वापरू शकता. आता गॅसवर आपल्याला एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला ओट्स घालायचेत आणि हे ओट्स आपल्याला सुरुवातीचा एक मिनिट मोठ्या आचेवर एकसारखे हलवत राहायचे. नंतर मात्र मंद आचेवर गरम होईपर्यंत म्हणजे अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत एकसारखे हलवत राहायचेत. हो, परंतु ओट्स मात्र आपल्याला अजिबात करपवायचे नाहीयेत आणि तसेही ओट्स भाजायला खूप वेळ नाही लागत. हे पहा, अगदी तीन चार मिनिटांमध्येच आपल्या ओट्सनं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि ओट्सचा हलकासा गोड दरवळ सुद्धा पसरतोय. याचा अर्थ आपले ओट्स अगदी व्यवस्थित भाजून झालेत. आता हे ओट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि पोहे देखील आपल्याला सुरुवातीचा एक मिनिट मोठ्या आचेवर एकसारखे हलवत राहायचे आणि नंतर मात्र मध्यम आचेवर हे पोहे आपल्याला अगदी खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजत राहायचे. हे पहा, तीन चार मिनिटांनंतर पोह्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि पोहे उमलायला देखील लागले. याचा अर्थ आपले पोहे अगदी खमंग कुरकुरीत भाजून झालेले आहेत. आता पोहे देखील आपल्याला काढून घ्यायचे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तेल घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर एकसारखे रंग बदलेपर्यंत खमंग कुरकुरीत तळून घ्यायचे, परंतु करपवायचे मात्र अजिबात नाही आहेत. हे पहा, आपल्या शेंगदाण्यांचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे शेंगदाणे अर्धवट तळत आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काजू, बदाम, फुटाणा डाळ आणि तिन्ही प्रकारचे सीड्स घालायचे आहेत. आता इथून पुढील फक्त दोन मिनिट आपल्याला हे सगळे जिन्नस मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे हलवत राहायचे, मात्र करपवायचे नाहीयेत. आपले सगळे जिन्नस किती खमंग, खरपूस, कुरकुरीत तळले जात आहेत ना, त्यावर आपली सगळी चिवड्याची चव अवलंबून आहे. हे सगळे जिन्नस अगदी खमंग कुरकुरीत तळले गेले ना, तर पचायलाही हे सगळे जिन्नस हलके जातात.
हे पहा, आपले सगळे जिन्नस खमंग कुरकुरीत तळले गेलेले आहेत. घरभर दरवर सुद्धा पसरलेला आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस एका डीप झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आपण जे पोहे आणि ओट्स भाजून घेतलेत ना त्यावर आपल्याला हे सगळे जिन्नस हळुवारपणे घालायचे आहेत. आता कढईमध्ये हे जे उरलेलं गरम तेल आहे ना यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि हे काप देखील आपल्याला मंद आचेवर अगदी दोन मिनिट एकसारखे परतत राहायचे आहेत. खोबऱ्याचे काप लगेचच तळले जातात, करपले जातात, म्हणून अतिशय काळजीपूर्वक आपल्याला हे काप तळून घ्यायचे आहेत. हे पहा, अगदी दोन मिनिटातच आपल्या खोबऱ्याच्या कापांना रंग बदलायला सुरुवात केलेली. आता यामध्ये आपल्याला किशमिश म्हणजेच पिवळे मनुके घालायचे आहेत आणि पिवळे मनुके देखील आपल्याला या खोबऱ्याच्या कापांबरोबर एक मिनिट एकसारखे हलवत राहायचे. हे पहा, किशमिश चांगले तळले गेले ना की ते द्राक्षासारखे असे टम्म फुगतात. आपले किशमिश टम्म फुगलेले आहेत आणि खोबऱ्याच्या कापांचा रंग देखील बदलला आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि आपण जे इतर सगळे जिन्नस तळून घेऊन जे पोहे आणि ओट्सवर घातले होते ना त्यावरच आपल्याला हे खोबऱ्याचे काप आणि मनुके घालायचे आहेत. आता याच गरम तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालायचे. मिरच्यांचे तुकडे चांगले तळत आले की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता आपल्याला अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा, म्हणजे तळला गेल्यानंतर त्याचा आवाज पूर्णपणे बंद होतो इथपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आणि आता आपल्याला सगळे जिन्नस मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे. हे पहा, फोडणीचा आवाज पूर्णपणे बंद झालेला आहे. याचा अर्थ आपले सगळे जिन्नस खमंग खरपूस अगदी कुरकुरीत तळले गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे चिवडा मसाला घालायचा आहे. चिवडा मसाल्यासाठी लागणारे सगळे जिन्नस भाजून घेतलेलेच असतात, त्यामुळे जर आपण गॅस चालू असताना चिवडा मसाला भाजला असताना तर तो करपला असता, म्हणून आपण गॅस बंद करूनच तो व्यवस्थित मिक्स करून घेतोय. तुम्ही कोणत्याही कंपनीचा चिवडा मसाला वापरू शकता किंवा तुम्ही घरी तयार केलेला चिवडा मसाला देखील वापरू शकता. आणि चिवडा मसाला वापरायलाच हवा असं काही नाही. जर चिवडा मसाला नाही वापरला तर धने पावडर, जिरे पावडर, बडीशेप पावडर, आमचूर पावडर, तिखट लाल मिरची पावडर वापरा. आता आपण तळून घेतलेले सगळे जिन्नस जे ओट्स आणि पोह्यांवर घातले होते ना त्यावरच आपल्याला ही गरमागरम फोडणी घालायची आहे. कढईला सुद्धा थोडीशी फोडणी लागलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे पोहे आणि ओट्सचं थोडंसं मिश्रण घालायचं आहे आणि कढई पुसून घ्यायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. आपण चिवडा मसाल्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपण फोडणीमध्ये हिंग वापरलेला नाही आहे. परंतु जर तुम्ही चिवडा मसाला वापरणार नसाल तर फोडणीमध्ये हळद, हिंग, धने पावडर, जिरे पावडर, तिखट मिरची पावडर आणि आमचूर पावडर वापरा, म्हणजे चिवडा मसाल्यासारखी चव येईल. आपण पोहे आणि ओट्स हे दोन्ही जिन्नस अगदी खमंग खरपूस भाजून घेतलेत. शिवाय चिवड्यासाठी आवश्यक असणारे नट्स, सीड्स आणि इतर फोडणीचं साहित्य अगदी व्यवस्थित तळून घेतलेले आहे. परंतु हे सगळे जिन्नस आपण वेगवेगळे भाजून घेतलेत, वेगवेगळे तळून घेतले, त्यामुळे ते एकजीव झालेले नाही आहेत. म्हणून आपल्याला आत्ता कढईमध्ये अगदी पाच मिनटं मंद आचेवर ते एकसारखे हलवत राहायचे आहेत, म्हणजे एकजीव होतील, गरम होतील आणि कुरकुरीतही होतील. आपला चिवडा कढईमध्ये पाच मिनटं मंद आचेवर हलवून झालेला आहे. सगळे जिन्नस अगदी एकजीव झालेत. आपला चिवडा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हा चिवडा आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचा आहे, पसरून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
आपला चिवडा पूर्णपणे थंड झाला आहे. चिवडा पूर्णपणे थंड झाला आहे, परंतु आपला चिवडा अजूनही पूर्णपणे झालेला नाही आहे. या चिवड्याला आत्ता अजिबातच चव नाही आहे, कारण का तर यामध्ये आपण अजून मीठ कुठे घातलं आहे, म्हणून यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परंतु मीठ तसंच घालायचं नाही आहे, तर मीठ आपल्याला बारीक करायचं आहे. म्हणून मी काय केलं आहे, पाव वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि हे दोन्ही जिन्नस मिक्सरवर फिरून घेतलेत. आता या मीठ आणि साखरेचं मिश्रण आपल्याला चिवड्यावर घालायचं आहे आणि प्रथम झाऱ्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं अगदी हलक्या हातानं चोळत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिवड्यामध्ये मीठ घालताना नेहमी असं साखरेबरोबर बारीक करूनच घालायचं, नाहीतर जर आपण तसंच मीठ घातलं ना तर ते चिवड्याच्या तळाशी जाऊन बसतं, पूर्णपणे मिठाचा वापर होत नाही, म्हणून ते जास्तही लागतं. आपण नेहमी जो चिवडा करतो ना तो गोड, आंबट, तिखट असा चटपटीत करतो, परंतु आता हिवाळ्याचे म्हणजे थंडीचे दिवस असल्यानं मी यामध्ये कोणत्याही आंबट जिन्नसाचा वापर केलेला नाही आहे. म्हणजे आपला चिवडा गोड, आंबट, तिखट असा होणार नाही आहे, तर गोड आणि तिखट होणार आहे. हे पहा, आपला खमंग कुरकुरीत ओट्सचा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर एखाद्या स्टीलच्या किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, स्टोअर करून ठेवायचा आहे. म्हणजे मुलांच्या मधल्या वेळच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा संध्याकाळी आपल्याला चहाबरोबर खाण्यासाठी किंवा प्रवासात बरोबर घेऊन जाण्यासाठी हा चिवडा अगदी उपयुक्त आहे. आपला हा चिवडा खमंग, चटचटीत, कुरकुरीत तर आहेच आहे, शिवाय आपण यामध्ये जे जिन्नस वापरलेत ना त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा किती पौष्टिक असणार आहे. मग तुम्ही सुद्धा नेहमीपेक्षा वेगळा असा खमंग पौष्टिक ओट्सचा चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.